हाय फ्रेंड्स, ताईंनो, दादांनो, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की काम करायला थोडंसं लेट होतच आहे, कारण सकाळी उठण्यापासून सगळ्या गोष्टी लेट लेट होत जातात. मग पूर्ण दिवस हा कधी कधी कामात जातो आणि कसं इतर वेळेशी धावपळ जास्त असते आणि एक संडे म्हटलं की तो पण काम करायलाही निवांतपणा मिळतो आणि स्वतःचा आवरायलाही निवांतपणा मिळतो. तर असंच बघा, आजही आज 9:30 वाजले होते. 9:30 वाजता मी देवपूजा करत होते. देवपूजा करताना करून झाल्यानंतर म्हटलं तर थोडंसं काम करायचं आहे. तर अचानक माझ्या मैत्रीचा फोन आला. तर तिचा फोन आला आणि तिने सांगितलं की तिला मॉडेल हवी होती म्हणून, म्हणजे ती VLCCमध्ये ॲज अ beautician म्हणून कोर्स हा कंप्लीट करीत आहे. तर त्यांना प्रॅक्टिकलसाठी त्यांना मॉडेल हवी होती, तर त्यासाठी तिने मला कॉल केला होता. तर म्हटलं, कारण आज संडे होता, संडे म्हटलं की मुलांना सुट्टी असते, इतर दिवशी तर धावपळ असते, त्याच्यामुळं काही जमणार नाही. मग म्हटलं चला, ती एक आणि माझी एक मैत्रीण आणि मी असं आम्ही दोघीजणी गेलो होतो. पण ते आम्हाला शोधायला खूप वेळ गेला, आम्ही इकडे तिकडेच फिरत बसलो होतो, पण फायनली ते आम्हाला सापडलं. तर फायनली आता आम्ही इथे VLCCच्या इन्स्टिट्यूटमध्ये आलो होतो आणि हे बघा त्यांचं VLCC institute आहे. इथे बघा मेकअपसाठी सगळी तयारी आहे, कारण इथे हे ॲज अ मुली हा शिकण्यासाठी येतात, ते त्याचं हे इन्स्टिट्यूट आहे. आणि इथे बघा हे हेअरचं आहे, इथे केस वगैरे वॉश करून ते आपल्याला सांगतच आहे पहा.
हेअर लॅब आहे. हेअर लॅब, हेअर वॉश, इथे हेअर वॉश वगैरे करतो, हेअर कट. आज कोणी नाही, स्टुडंट नाही, मॅम नाही आमच्या.
हो ना.
सगळ्याला वेगवेगळे मॅम असतात, मॅम सर एकच नाही, स्किनची वेगळी, ह्याची वेगळी. न्यूट्रिशन पण आहे बरं त्यांचं.
आता माझ्या चेहऱ्यावर त्यांना जे वर्क करायचं होतं ते ह्या समोर चालल्या त्या मॅडम करणार होत्या. तर त्या मला पहिल्यांदा सगळी डिटेल माहिती देत होत्या की कशा प्रकारे काय काय होईल ते, तसं त्या मला सांगत होत्या.
हाय, मेरा नाम फरजाना अंसारी है और मैं आपके ऊपर MDA crystal करने वाली हूँ.
साधं आहे ते ना, एवढं तरी आपल्या स्किनसाठी म्हणून करायला पाहिजे.
ये माइक्रोडर्मा एब्रेजन है इसका फुल फॉर्म.
मी पण तेच करायचं, मग इथे येऊन मला आता कळतं की एवढं काम करायला पाहिजे आपल्यासाठी म्हणून, एवढं करायला पाहिजे.
एब्रेजन मतलब हम आपकी जो स्किन होती है ना, उसका एक लेयर उसको हम क्लीन करके देते हैं.
मेन आपलं काय असतं? फेस आणि स्किन ना. आता मी तुझी मोस्टली थोडीशी म्हणजे मी पण करणार काय कसं काय ते.
जैसे कॉर्नियम, हमारी स्किन के 5 लेयर्स होते हैं, तो सबसे ऊपर वाला जो डेड स्किन वाला लेयर है उसको हम साफ करके देते हैं. तो इसका फ़ायदा ये है कि आपकी जो स्किन है, जो डेड स्किन है वो पूरी निकल जाएगी. उसके बाद में जो अंदर का जो डर्ट वगैरह होता है, डस्ट होता है बहुत सारा, मतलब हमारे ओपन मतलब जो पोर्स होते हैं वो पूरी तरीके से क्लीन हो जाते हैं.
डोळं लोड ना.
इसके कुछ साइड इफेक्ट नहीं है ना?
नहीं, कोई साइड इफेक्ट नहीं है इसका. इसका बस माइल्ड एरिथमा, एरिथमा मतलब थोड़ा बहुत रेडनेस दिखाई देगा, वो भी बहुत टेम्पररी होता है, वो 1-2 दिन में चला जाता है.
होऊन वाटेल सगळं होऊन जाईल. प्रोटेक्शन.
और
यूज क्या करना इसके बाद?
इसके बाद में आपको सिर्फ मॉइस्चराइज़र और सनस्क्रीन, ये दो चीज़ें.
काय घालू? काय काम करतेस तू?
मॉइस्चराइजर कौन सा लगाना?
सलून, सलून जॉब.
मॉइस्चराइज़र आपका अगर स्किन ऑयली है तो क्रीम बेस्ड लगा लो, जैसे कि सेटाफिल सबसे माइल्ड और सबसे अच्छा रेंज है.
सलून जॉब. तू पण करते तर कर इथे, बेसिक करून घे, मला असं वाटतं.
उसके बाद में आप दूसरा बोलेंगे तो इसमें एक ग्लाइकोलिन करके आता है, ऐसे मतलब बहुत सारे हैं, लेकिन जो डर्मेट बेस्ड होता है.
छान, खूप छान आहे. तुला वाटतं की मॅमकडे मॅम तुला खूप छान समजवते ना, तू तिकडे ॲडव्हान्स करशील ना, ते हे इथे बेसिकच आहे, एवढं आहे.
यूज ही नहीं करती,
तेव्हाच बघ वाटतं एकदा. तुला वाटत असेल तर भेट त्यांना.
अच्छा, नहीं, एक्चुअली सनस्क्रीन के पहले आप जब फेस क्लीन करते हो ना, ये आपके डेली रूटीन में होना चाहिए।
खूप छान आहे अगं. म्हणजे मला इतकं हे वाटतं ना की अरे कुठल्या तरी चांगल्या फेसवर.
सबसे पहले आपको क्लेंस करना है अकॉर्डिंग टू स्किन टाइप। अगर आपकी स्किन ऑयली है तो फोम बेस्ड वाला क्लेंजर ले लो।
कॉन्टॅक्ट नंबर सांग ना तुझा.
अगर ड्राई है तो सेटाफिल का जो माइल्ड क्लेंजर आता है वो सबसे बेस्ट है, जिसमें फोम क्रिएट नहीं होता है।
हम्म?
उसके बाद में आप टोनिंग कर लो। रोज़ वाटर सबसे बेस्ट टोनर है। हाँ, वो टोन करने के बाद में मॉइस्चराइज़र लगाना है और उसके बाद में सनस्क्रीन लगाना है। ये आपका डेली का एक रूटीन होता है।
मग येणार ग, आले तर येणार.
हाँ, उससे क्या होता है ना, जैसे अगर हम टोनर लगाते हैं हमारा पीएच बैलेंस मेंटेन रहता है।
असं येणार मी असं म्हणजे तुला वाटेल की केलं आणि पिंपल्स आले, खरंच घाबरायचं नाही. ते एक दोन येईल आणि ते पुढे येणार होते ते आताच येणार.
हम मॉइस्चराइज करते हैं पहले, वो स्किन में जाता है, वो एक कोट बना लेता है, एक प्रोटेक्टिव लेयर बना देता है आपके स्किन के ऊपर।
घाण असते साचलेली कुठेतरी, ऑइल सिबम वगैरे असतं ना आपल्या स्किनमध्ये साचलेलं असतं, ते बाहेर येतं, बाकी काहीच नाही.
बाहर के मतलब जो ड्राइनेस है, एनवायरमेंटल जो फॉल्ट होता है, जैसे dryness होती है, बहुत ज़्यादा धूल मिट्टी होती है, तो ये मतलब अपना एक कोट बना लेता है।
तुझं एज 32 किती आहे? 20 to 30 ना? 20 to 30 का, म्हणजे 20 ते 30च्या मध्ये असेल.
उसके बाद में आप जो सनस्क्रीन लगाते हो वो ब्रॉड स्पेक्ट्रम वाला एक आता है, वो यूज़ करो, या अबाउट 30 SPF जो होता है वो।
नहीं, डॉक्टर ने सजेस्ट किया है मुझे, वो स्किन केयर के डॉक्टर ने.
तो वो 30 एंड प्लस ही होना चाहिए।
नाही तर सांग मला फक्त तुझे पिरियड्स वगैरे
ओके, हाँ, 30 प्लस ही है.
हाँ, तो वो क्या होता है, जो सनलाइट होता है ना, उससे हमारे स्किन और इसके बीच में एक पूरा लेयर, प्रोटेक्शन लेयर बन जाता है वो।
मध्ये कधी आले, म्हणजे प्रेग्नन्सी वगैरे आम्हाला कन्फर्म करायचं आहे का? म्हणजे प्रेग्नन्सी आहे का नाही ते आम्हाला चेक करायचं.
उससे आपकी स्किन अंदर की प्रोटेक्टेड रहती है।
ते जे आपल्या चेहऱ्यावरती वर्क करणार होत्या त्या केल्यानंतर तुम्ही कुठली काळजी घ्यायची हे त्या दोघेही छानपैकी समजून सांगत होत्या. आणि त्यानंतर बघा इथे त्यांनी आमच्याकडनं एक फॉर्म फिल केला आहे की तुम्हाला कशाची ॲलर्जी आहे का, तुमच्या कुठले टॅबलेट्स वगैरे चालू आहे का, कुठली चेहऱ्यावरती कुठली ट्रीटमेंट वगैरे घेतलेली आहे का, याचं सगळं ते फॉर्ममध्ये फिल करत होते छान असं माहिती घेऊन. कारण कसं परत जर त्यांनी ती ट्रीट करणार आहे त्याच्यामुळं काही साईड इफेक्ट व्हायला नको म्हणून त्यांनी पूर्णपणे अशी आपण कुठली ट्रीटमेंट वगैरे घेतली, काय घेतली ते सगळे असं डिटेलमध्ये त्या घेत होत्या. तर ह्या ज्या मॅम होत्या त्या खूप छान असं समजून सांगत होत्या. त्या बघा त्या ॲक्च्युली त्या मुंबईच्या राहणाऱ्या आहेत, पण ते शिकण्यासाठी ते पुण्यामध्ये राहता येते. त्यांचा एक 14 वर्षाचा मुलगा आहे, तोही मुंबईला राहता, मिस्टरांकडे ठेवतात त्या, आणि ते
नाही, तुम्ही दोघींनी बरोबर जॉईन केले का? नाही, थोडासा एक
लेकिन
फक्त हे
15 दिन पहिले
हमारा
शिकण्यासाठी ते पुण्यामध्ये
सात
साथ में चल रहा है।
आलेल्या होत्या आणि इथेच आहे सध्या त्या.
एकाच बॅचमध्ये चालू आहे.
आपण कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट घेताना जेव्हा आपण पुढच्या माणसावर जास्त विश्वास दाखवतो तसंच त्या
आणि किती दिवस आहे? अजून 6-7 महिने चालतात.
मैं तो एंड तक हूँ, वैसे टेस्ट को
माणसानेही आपल्यावरती सगळ्या
प्रेग्नन्सी टेस्ट घेतली
कर रही हूँ।
गोष्टी समजून सांगून त्या व्यवस्थित जर क्लिअर केल्या ना तर ती कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही.
तिला दिल्लीला बोलावं जावं लागेल.
तसंच या मॅडम आहेत आणि ह्या ज्या आहेत ना सगळ्या, तर त्या खूप छानपैकी अशा आम्हाला समजून सांगत होत्या की काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही म्हणून. तर अशा प्रकारे त्यांनी खूप छानपैकी असं माहिती दिली आणि सांगितली. तर मग आता त्यांनी पूर्ण प्रोसेस करायला सुरुवात केलेली आहे. हे पहा, ही ट्रीटमेंट केल्यानंतर चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचे 5 ते 6 दिवस कुठल्याही प्रकारचं मेकअप करायचं नाही आहे. आणि जी मी लिपस्टिक लावली होती ना ती रिमूव्ह करण्यासाठी त्यांनी ते एक प्रकारचं बेबी ऑइल लावत होत्या. त्यांनी छानपैकी असा पहिल्यांदा चेहरा असा क्लीन करून घेतला, नंतर त्यांची ती ट्रीटमेंट सुरू केली होती. हे पहा, तर ह्या ट्रीटमेंटला MDA म्हणजेच क्रिस्टल ट्रीटमेंट असंही म्हटलं जातं. याच्यामध्ये एक दोन प्रकार असतात, डायमंड treatment आणि crystal treatment.
She is a YouTuber actually, Google also.
तर माझ्या चेहऱ्यावरती त्यांनी Crystal treatment केली होती. हे पहा, पाहू शकता, रिझल्ट आपल्याला पुढे दिसेलच.
Yes ma'am.
पूजा
सोनकांबले, उसका फीडबैक नहीं मिल रहा मुझे।
हाँ, मतलब उसने दिया ही नहीं।
केमिकल पील।
वो कल नहीं थी।
तो तुम इस पर टिक करो टॉपिक, यहाँ फर्स्ट जो ये कॉलम है इसमें देखो सारे टॉपिक्स हुए हैं तो उस पर टिक करो।
हाँ।
क्या घर लेके चले गए क्या वो फीडबैक?
वो नहीं थी ना मैम उस टाइम।
आता ते जे ह्या मशीन वापरणार होत्या त्या चेक करत होत्या अगोदर त्याच्यावर प्रेशर किती ठेवायचं आणि सर्व आपल्या कानाच्या पाठीमागं जे आहे ना तिथे त्या लावून मला त्यांनी सांगितलं की प्रेशर म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली सहन होतं आहे का, किती प्रेशर ठेवायचं, कमी होतं आहे की जास्त होतं आहे, तर ते ते चेक करत होत्या इथे.
प्रेशर देखो, ठीक है, ज़्यादा लग रहा है?
नाही नाही, ठीक आहे.
पक्का?
हां. आता इथे सर्वात प्रथम त्या चेहऱ्यावर ते मॅपिंग करून घेतात, हे पहा. आता आम्ही कसं हे पहिल्यांदाच अशी ट्रीटमेंट वगैरे करून घेतली होती त्यांच्याकडनं, कारण कसं असतं आपल्याला माहिती आहे का, आपण जास्त लक्ष देत नाही, आपण सगळं दिवसभर कामाच्या गडबडीमध्ये आणि आपल्याला जास्त अशी सवय नाही आहे, मी जास्त मेकअप वगैरे करत नाही आहे, त्यामुळे मला काय यातलं जास्त डिटेल्स माहीत नव्हती. पण त्यांनी जेव्हा ते समजून सांगितलं ना तेव्हा कळलं की नाही, आपण आपलीही काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने चेहऱ्याची काळजी घ्यायची हेही त्यांनी छानपैकी अशी समजून सांगितलं होतं.
मैं स्टार्ट कर रही हूँ. हाँ, आपको कुछ भी होगा तो बताना. ओके.
छान तिची डेड स्किन इतकी निघली ना.
मास्क ना, रहने दो, मुझे घबराहट होती है.
चलेगा.
तीच पाहिजे जी ठीक आहे ना.
ते जे चेहऱ्यावरती ते डलनस, पिगमेंटेशन, डेड स्किन होती ना, तर ह्या ते मशीनच्याद्वारे ते दूर करत होते. हे पहा.
तिला पण एवढंच होतं
3 बार करना है ना?
2 पासेस. इनकी स्किन रेड हो रही है ना, तो 2 पासेस देती हूँ.
अंजली, झालं ना तुमचं? किती वेळ?
देखना, एरिथमा है ना,
वो तो होता ही है रेड सबका.
तुम्ही कुठे करता काय?
वही खींच दिया.
खींच के मेरी।
आपको ठीक लग रहा है प्रेशर?
हां, ठीक आहे.
झालं ना?
तर इथं आपली हे वर्क ट्रीटमेंटचे झालेलं आहे आणि हे बघा चेहऱ्यावरती किती फ्रेशनेस आलेला आहे. तर हे सगळं झाल्यानंतर घरी जायची घाई होती, कारण मुलांना घरी ठेवलं होतं म्हणून आम्ही पटकन असं घरी निघालो होतो. तर खूप छान वाटलं तिथं ट्रीटमेंट वगैरे करून आणि त्या ज्या होत्या मॅडम त्याही खूप छान बोलत होत्या आणि खूप छान त्यांनी माहिती पण दिली चेहऱ्याची काळजी वगैरे कशी घ्यायची काय ते.
तिथला सगळं आटोपल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी येण्यासाठी. घरी येण्यासाठी हे बघा, आता इथे संगमवाडी ब्रिजपासून आम्ही पुढे आलो होतो. ऊन तर खूप लागत होतं. दुपारचे आता 3:30 वाजले होते. आता घरी जास्त किमान 4 वाजणार होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनल तर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बरं, पटापट सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.